बाबासाहेब आंबेडकर बसलेल्या बैलगाडीनं बैलगाडीचं जतन धाराशिवच्या तळवड्यामध्ये केलं गेलं आहे. बाबासाहेबांच्या स्मृतीचं जतन केलं गेलं आहे. बैलगाडी पाहण्यासाठी देशभरातून अनुयायी तळवड्यामध्ये पोहोचतात. तर ही बातमी आपल्याला बघायचीच आहे. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे महामानवाला त्रिवार अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर पोहोचले होते.
या ठिकाणी चैत्यभूमीवर इंदू मिलवर स्मारक आपण तयार करतो, त्याला थोडा उशीर झालेला आहे, पण अत्यंत वेगानं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यासोबत मला अतिशय आनंद आहे की कोरिया पुसान विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा लंडनमधलं त्यांचं घर असेल, या प्रत्येक स्मारकाशी किंवा दीक्षाभूमी तर माझ्या मतदारसंघातच येते, या प्रत्येक आठवणीशी जुडण्याची एक संधी मला मिळाली.